श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, 15 फेब्रुवारी वार रविवार आणि या दिवशी आलेली आहे महाशिवरात्री. तसं बघायला गेलं तर महाशिवरात्री सणाला आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप खास विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. कारण की महाशिवरात्री म्हणजे भगवान शिवांचं रात्रीचं पूजन करणे होय. महाशिवरात्रीचा दिवस हा अतिशय अत्यंत खूप खास आणि तितका शुभ असतो. वर्षभरामध्ये येणाऱ्या 12 शिवरात्रीपैकी महाशिवरात्री ही अतिशय अत्यंत शुभ आणि महत्त्वाची मानली जाते. यंदा रविवारी महाशिवरात्री आलेली आहे आणि या दिवशी दिवसभरामध्ये कधीही आपल्याला घरामध्ये एक फळ जे आहे तर ते आणायचं आहे. देवाधिदेव महादेवांची पूजा ही खास करून प्रदोषकाळी करणे हे अतिशय अत्यंत शुभ आणि प्रभावशाली मानलं जातं. त्याचप्रमाणे महाशिवरात्रीच्या दिवशी आपण देवाधिदेव महादेवांचे रात्री पूजन करत असतो. त्यामुळे दिवसभरामध्ये आपल्याला जेव्हा कधी वेळ मिळेल त्या वेळेला आपल्याला हे फळ घरामध्ये आणायचं आहे आणि या फळाची सुद्धा आपल्याला एक खास विशेष मनोभावे पूजा करायची आहे, ज्यामुळे आपल्या घरातील ज्या काही आर्थिक समस्या आहे, दारिद्र्य आहे, गरिबी आहे तर ती कमी होईल. खास करून पैशासंबंधीच्या ज्या काही समस्या आहेत, अडचणी आहेत तर त्या दूर व्हाव्या म्हणून आपल्याला हे फळ घरी घेऊन यायचं आहे आणि या फळाचा एक अतिशय अत्यंत असा प्रभावशाली उपाय करायचा आहे. आता हे फळ कोणतं असणार आहे, हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे, हे फळ कोणतं नेमकं आपल्याला कोणत्या वेळेमध्ये आणायचं आहे, अशी याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा मित्रमैत्रिणींनो, महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला सगळ्यांनाच लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल, चिमूटभर हळद टाकून आपल्याला त्या पाण्याने स्नान करायचं आहे. स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे. शक्य असेल तर पांढऱ्या रंगाचे वस्त्र या दिवशी आवर्जून परिधान करा, परंतु काळ्या रंगाचे वस्त्र चुकून सुद्धा आपल्याला या दिवशी परिधान करायचे नाहीये. पांढरा रंग हा भगवान शिवांना अतिशय अत्यंत प्रिय रंग आहे. त्याचबरोबर पांढरा रंग हा शांततेचं प्रतीक मानला जातो. त्याचप्रमाणे देवाधिदेव महादेवांना शांत करण्याचं काम सुद्धा हा पांढरा रंग करत असतो. परंतु जर आपल्याकडे पांढऱ्या रंगाचे कपडे नसतील किंवा साडी नसेल तर आपण इतर रंगाचे वस्त्र सुद्धा परिधान करू शकता, काही अडचण नाही. फक्त काळ्या रंगाचे आणि निळ्या रंगाचे कपडे आपल्याला या दिवशी चुकून सुद्धा परिधान करायचे नाही. त्यानंतर दिवसभरामध्ये आपल्याला जेव्हा शक्य आहे त्यावेळेला सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळ होण्याच्या अगोदर हे एक फळ आपल्याला मार्केटमधून घरी घेऊन यायचं आहे किंवा आपल्या आजूबाजूला सुद्धा याचं झाड जे आहे तर ते असू शकतं. कठीणातील कठीण इच्छा पूर्ण व्हाव्या म्हणून आपल्याला हे फळ घरी आणायचं. जर आपल्या घरामध्ये कोणाचा विवाह होत नसेल, लवकर लग्न जमण्यासाठी योग येत नसतील किंवा आर्थिक समस्या जर आपल्या घरामध्ये असतील, जसं की पैशाच्या अडचणी आहेत, घरामध्ये पैसा येत नाही किंवा पैसा येतोय परंतु तो टिकत नाही, यांना त्या कारणाने पैसा खर्च होतोय, नोकरीमध्ये व्यवसायामध्ये जर आपल्याला घरात प्रगती होत नसेल, आपल्या घरातील व्यक्तींना हवी तशी प्रगती जाणवत नसेल, मुले नोकरी शोधतात आणि मनासारखी नोकरी मिळत नसेल किंवा शिक्षण घेत आहेत परंतु शिक्षणामध्ये प्रगती होत नसेल किंवा घरामध्ये सुख समृद्धी नसेल, तर अशा आपण कोणत्याही समस्येसाठी हा उपाय करू शकता. देवाधिदेव महादेव हे सूक्ष्म स्वरूपामध्ये पृथ्वी तलावरती भ्रमण करत असतात आणि पृथ्वीवरील सर्व शिवलिंगामध्ये देवाधिदेव महादेव हे अवतरलेले असतात. त्यामुळे हा दिवस अतिशय अत्यंत खूप खास आणि शुभ आणि तितकाच महत्त्वाचा असतो. देवाधिदेव महादेवांची कृपा प्राप्त करण्यासाठी खास मानला जातो. आता जर आपल्या आजूबाजूला धोत्र्याचं झाड असेल तर आपल्याला धोत्र्याचं फळ जे आहे तर दिवसभरामध्ये घरी आणायचं आहे किंवा आपण मार्केटमधून सुद्धा हे फळ आणू शकतो. आता शहरी भागामध्ये हे फूल भंडारच्या ठिकाणी हे आपल्याला फळ जे आहे तर इझी विकत मिळू शकतं, तर तुम्ही तिथून सुद्धा हे विकत आणू शकता. त्याचप्रमाणे सकाळीच आपल्याला ते घरी घेऊन यायचं आहे, कारण दिवसभरामध्ये परत आपल्याला मिळेल न मिळेल, कारण की या दिवशी सर्वजण सेवा उपाय करणारे असतात आणि हे लवकर संपून जात असतं. त्यामुळे आपल्याला होता होईल तेवढं लवकरात लवकर घेऊन येण्याचा प्रयत्न करायचा आहे. उपाय तुम्हाला मी सांगणारच आहे कशा पद्धतीने करायचा आहे. मग धोत्र्याचं पान, फूल किंवा फळ आणू शकता, परंतु जर धोत्र्याचं फळ मिळालं तर आवर्जून ते आणा, कारण शिव महापुराणामध्ये सुद्धा महादेवांना धोत्रा अर्पण करा असं सांगितलं जातंय. समुद्र मंथनातून बाहेर आलेला विषाचा प्याला शिवांनी ग्रहण केला आणि या विषाचा प्रभाव कमी करण्यासाठी देवी देवतांनी देवाधिदेव महादेवांच्या डोक्यावरती धोत्र्याचं फूल ठेवलं होतं. त्यामुळे धोत्र्याला शिवांच्या पूजेमध्ये खास विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आता हे फळ आपण घरी आणल्यानंतर आपण जी महाशिवरात्रीची पूजा करणार आहोत तर 4 प्रहर ही पूजा असते.
पूजा असते, म्हणजे 4 शुभ मुहूर्तावरती ही पूजा केली जात असते. आपल्याला जेव्हा ही पूजा करणं शक्य आहे त्यावेळेला काय करायचं आहे, आपण जेव्हा पूजा करणार आहोत तर अगोदर आपल्याला शुद्ध एक तेलाचा आणि तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण भगवान देवादिदेव महादेवांची पूजा करायची आहे, धूप लावून घ्यायचा आहे, शिवलिंगाची पूजा करायची. जर आपल्या घरी शिवलिंग असेल तर आपण त्याचं विधिवत पूजन करू शकता आणि जर आपल्या घरी शिवलिंग नसेल तर मग आपण मंदिरामध्ये जाऊन हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता ज्यांच्याकडे शिवलिंग नसेल देवघरामध्ये त्यांनी या दिवशी खरेदी करून आणलं आणि घरामध्ये स्थापन केलं तरी देखील चालणार आहे, कारण की हा दिवस इतका प्रभावी आहे आणि इतका शुभ आहे. खरोखर तुम्ही करून बघा उपाय सर्व. फक्त उपाय करत असताना श्रद्धा मनापासून उपाय करा, नक्कीच तुम्हाला देवादिदेव महादेव त्या उपायांचं फळ देणारच आहे. तर शिवलिंगावरती आपल्याला जलाभिषेक करायचा आहे. त्यानंतर शिवलिंग आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे, सुगंधी अत्तर लावायचं आहे, त्यानंतर भस्म लावायचं आहे शिवलिंगाला. यानंतर तुमच्याकडे जर लाल चंदन, पिवळं चंदन असेल तर ते आवर्जून लावा. त्यानंतर आपल्याला बेलपत्र अर्पण करायचे आहे. शक्य असेल तर 108 बेलाची पानं अर्पण करा. ज्यांना शक्य नसेल त्यांनी एक बेलाचं पान अर्पण केलं तरी देखील चालणार आहे. ज्यांना नाहीच मिळालं त्यांनी शिवलिंगावरती अर्पण केलेलं ते बेलपत्र तुम्ही उचलून घेऊ शकता आणि धुवून परत अर्पण करू शकता, चालेल. असं आपल्याला बेलपत्र अर्पण करायचे आहे. यानंतर आपण जे धोत्र्याचं फळ आणलेलं आहे तर ते आपल्याला एका तांबड्यामध्ये ठेवायचं आहे आणि त्याला सुद्धा आपल्याला मनोभावे अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना मात्र मनामध्ये आपल्याला Om Namah Shivay, Om Namah Shivay या मंत्राचा जप करायचा आहे. आणि जरी या फळाला काटे असले तरी सुद्धा फक्त धोत्र्याचं फळ हे एक असं फळ आहे की जे शिवाच्या पूजेमध्ये खूप महत्त्वपूर्ण मानलं जातं. जरी हे काटेरी असलं तरी सुद्धा याला विशेष महत्त्व आहे. या फळाला अभिषेक करून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर आपल्या देवघरामध्ये ज्या ठिकाणी शिवलिंग आहे तर त्यासमोर आपल्याला एक कापड अंथरायचं आहे. शक्यतो करून पांढऱ्या किंवा पिवळ्या रंगाचं कापड तुम्ही घ्या, कोरं कापड घ्या, लाल रंग घेऊ शकता, काही अडचण नाही. परंतु देवादिदेव महादेवांना शक्यतो करून पांढऱ्या वस्तू अतिशय प्रिय आहे, म्हणून पांढऱ्याच रंगाचं कापड आपल्याला घ्यायचं आहे. त्यावरती हे फळ जे आहे तर ते ठेवायचं आहे. त्यानंतर त्या फळाला आपल्याला चंदन लावायचं आहे आणि आपली जी काय इच्छा आहे तर ती व्यक्त तुम्हाला करायची आहे. आपल्याला हे फळ त्या कपड्यावरती ठेवायचं आणि त्यानंतर आपल्याला त्या फळाला पिवळं चंदन लावायचं. थोडासा गुलाल असतो ना, आपण गणपती बाप्पांना अर्पण करतो, तो गुलाल त्या फळावरती तुम्हाला अर्पण करायचा आहे. यानंतर अखंड अक्षदा आपल्याला आपल्या हातामध्ये घ्यायच्या आहे. तांदूळ तर हे आपल्याला हातामध्ये घ्यायचे आणि आपल्या मनामध्ये जी काय इच्छा असेल ती तुम्हाला बोलायची आहे, व्यक्त करायची आहे, देवाधिदेव महादेवांना सांगायची आहे आणि ही इच्छा पूर्ण व्हावी म्हणून देवाधिदेव महादेवांकडे आपल्याला अगदी तळमळीने प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपल्याला हे फळ उचलायचं आणि त्याचा देठ जो आहे तर तो आपल्याकडे येईल अशा पद्धतीने आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. ते फळ अर्पण करायचं शिवलिंगावरती, आपला उजवा हात शिवलिंगावरती ठेवायचा आहे. परत आपल्याला आपली मनामध्ये इच्छा बोलायची आणि देवाधिदेव महादेवांना सांगायचं की देवा, माझी इच्छा ही लवकरात लवकर पूर्ण करा. मी ही इच्छा पूर्ण करण्यासाठी अतोनात कष्ट प्रयत्न करेल, फक्त माझ्या कष्टाला मेहनतीला फळ द्या, माझी इच्छा लवकरात लवकर पूर्ण करा असं तुम्हाला सांगायचं आहे. जर घरी शिवलिंग नसेल तर आपण जेव्हा ज्यावेळी महादेवाच्या मंदिरामध्ये दर्शनामध्ये जाणार आहोत त्यावेळेला आपल्याला काय करायचं आहे, हे धोत्र्याचं फळ जे आहे तर ते सोबत घेऊन जायचं, साजरा संगीत महादेवांची पूजा करून घ्यायची सांगितल्याप्रमाणे आणि नंतर आपल्याला शेवटी हे फळ जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. आणि त्या धोत्र्याच्या फळाला आपल्याला त्याच ठिकाणी भस्म चंदन लावायचं आहे. त्यावरती आपण पांढरी फुलं अर्पण करू शकता, बेलपत्र अर्पण करू शकता. अशी त्या फळाची आपल्याला मंदिरामध्ये पूजा करायची. आणि जर आपण घरी हे धोत्र्याचं फळ ठेवलं असेल आणि मंदिरामध्ये सुद्धा जाणार असू तर जेव्हा आपण मंदिरामध्ये जाणार असू त्यावेळेला घरातील शिवलिंगावरून हे फळ आपल्याला उचलायचं आहे किंवा तुमच्याकडे दुसरं फळ असेल तर तुम्ही दुसरं पण घेऊ शकता. मंदिरामध्ये परत हा उपाय करू शकता, काहीच अडचण नाही. घरी करा हा उपाय किंवा मग मंदिरामध्ये करा. फक्त उपाय करत असताना मनामध्ये श्रद्धा ठेवा. मंदिरामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला देवाधिदेव महादेवांना अभिषेक करायचा. घरी आपण ज्या पद्धतीने पूजा केली त्या पद्धतीने आपल्याला मंदिरामध्ये पूजन करायचं, हे फळ अर्पण करायचं आणि परत आपली इच्छा बोलायची. शिव मंदिरामध्ये शिवलिंगावरती आपला उजवा हात ठेवायचा, डावा हात आपल्या हृदयावरती ठेवायचा आणि आपल्या मनातील जी काय कठीणातील कठीण इच्छा आहे, एकच इच्छा घ्यायची आहे आपल्याला बरं का, ती इच्छा व्यक्त करायची आणि नमस्कार करायचा. 3 वेळा टाळी वाजवायची, बम बम बोले बोलायचं आणि तिथे बसून आपल्याला 108 वेळा Om Namah Shivay किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचं पठण करायचं आणि म्हणजे जप करायचा आणि आपल्याला घरी यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला आता एक प्रभावशालीच उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, परंतु तो दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी तो उपाय खूप खास आहे आणि तो उपाय आपण वर्षातून एकदाच करू शकतो, तर तो दुसऱ्या एखाद्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेन.
खूप प्रभावशाली उपाय आहे, नक्की करून बघा. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे धोत्र्याचं फळ जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. तर चला सांगितल्याप्रमाणे नक्की उपाय करून बघा आणि हा उपाय कसा वाटला तुम्हाला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ही सेवा कशी वाटली नक्की सांगा. प्लीज मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब आवर्जून करत जावा. व्हिडिओ इतर मित्रमैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करत जावा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.